कुणाच कोणाशी माया भीमा सारखं नात. माई आजी म्हणते बाप, माई माय म्हणते बाप, माई बायको म्हणते बाप, माही पोरगी म्हणते बाप. असं शोधून पहा जगात, असं हाय काय कोणाच कोणाशी, असं हाय काय कोणाच कोणाशी माया भीमा सारखं नात. असं हाय काय कोणाच कोणाशी माया भीमा सारखं नात. अब काय सांगू, आपण बाबासाहेबांना का बाप म्हणतो?
ए सुन रे सुन.
आपण बाबासाहेबांना बाप का म्हणतो? कारण अब काय सांगू दैना कुणी मदतीले येईना, काय सांगू दैना कुणी मदतीले येईना. आम्ही माणस असून कुणी माणूस म्हणेना, आम्ही माणस असून कुणी माणूस म्हणेना.
खतरनाक.
तो जन्माले आला, तो जन्माले आला, आमचा माय बापू झाला. तो जन्माले आला, आमचा माय बापू झाला.
क्या बात है.
हा मरेल समाज त्यानं जागृत केला, हा मरेल समाज त्यानं जागृत केला.
हा हा हा.
असं झालं कधी नाही, असं होणारच नाही. पुस्तकात नाही, ग्रंथ इतिहासात नाही, पहा जगाच्या गिनीज बुकात.
आ हा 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 हा.
असं हाय काय कोणाच कोणाशी, असं हाय काय कोणाच कोणाशी माया भीमा सारखं नात.
अरे
असं हाय काय कोणाच कोणाशी माया भीमा सारखं नात. किती साधू संत आले बाई, आले तसे गेले. बाबासाहेबांना बाबासाहेबांना आपण बाप का म्हणतो? कारण कि हमारी कौम में हमारी कौम में कोई भी बढ़ चढ़ कर नहीं होते, ना कोई डॉक्टर बनता ना कोई प्रोफेसर होते. अरे कसम तथागत की हम कभी के मर गए होते अगर भारत में पैदा आंबेडकर नहीं होते.
अगर बाप तर नहीं होत.
अरे लवली.
क्या बात है.
म्हणून अरे किती साधू संत आले बाई, आले तसे गेले.
आले तसे गेले,
किती साधू संत आले बाई, आले तसे गेले. अव एक नाही नऊ साले पावला आम्हाले, अव एक नाही नऊ साले पावला आम्हाले.
एक नाही नऊ साले पावला आम्हाले.
तुम्ही काल कुठे होते आज किती दूर आले, तुम्ही काल कुठे होते आज किती दूर आले. तुमचे शेणाचे तुमचे शेणाचे हात त्यानं लावले पेनाले, तुमचे शेणाचे हात त्यानं लावले पेनाले.
आ हा हा हा.
पण काही जगले इमानाले, काही बेईमान झाले.
मान झाले.
काही जगले इमानाले, काही बेईमान झाले, काही लाजतात अजूनही जय
नाही तर
जय भीम.
भीम कार्याले.
क्या
ज्याचं रक्त आमच्या नसा नसात, असं हाय काय कोणाच कोणाशी, असं हाय काय कोणाच कोणाशी, माह्या भीमा सारख नात, असं हाय काय कोणाच कोणाशी, माह्या भीमा सारख नात, असं हाय काय कोणाच कोणाशी, माह्या भीमा सारख
क्या बात है.
बात है, क्या बात है, क्या बात है.
नात.
.